पाहिजे. जातीवादी समाजकंटकावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झालाच पाहिजे.
स्वातंत्र्याला अठ्ठ्याहत्तर वर्षे पूर्ण झाली तरी अजूनही समाजाच्या मानगुटीवरून जाती नावाचं भूत काही उतरत नाही. आजही मागासवर्गीय समाजाला आपल्या न्याय हक्कासाठी लढावं लागतंय, प्रसंगी मरावं लागतंय. उच्चवर्णीय मानसिकतेतून आजही दीनदुबळ्या मागासवर्गीय समाजावर अन्याय अत्याचाराच्या घटना वाढतच आहेत. सातारा जिल्ह्यातील कोरेगाव तालुक्यातील शिरढोण येथील मागासवर्गीय महिलांसाठी असलेले सार्वजनिक शौचालय काही समाजकंटकांनी जातीअंध भावनेतून जेसीबी लावून रात्रीच्या अंधारात तोडून टाकले. अशा या समाजकंटकांवर कारवाई व्हावी आणि मजबुरीने उघड्यावर शौचात जाण्यास मजबूर झालेल्या मागासवर्गीय महिलांसाठी अतितातडीने शौचालय बांधून देण्यात यावे, या मागणीसाठी आज रिपब्लिकन सेनेतर्फे सातारा जिल्हा परिषदेबाहेर बेमुदत उपोषण सुरू करण्यात आले. सातारा जिल्हा परिषदेच्या मुख्याधिकारी एक महिला आहेत, कोरेगाव डीवायएसपी महिला आहेत. त्यांनी या महिलांची अडचण समजून तातडीने शौचालय बांधून महिलांची मदत करावी अशी मागणी उपोषणस्थळी उपस्थित महिलांनी केली आहे.
ग्रामपंचायतीने महिला अ, मागासवर्गीयांसाठी आठ शौचालय बांधली होती, ती काही समाजकंटकांनी ती पाडली आहेत. त्यासाठी आमची मागणी आहे की आम्हाला आठ संडास आमचे आहेत तशी आम्हाला बांधून मिळावी. ती आमच्या आता आता परिस्थिती ही आहे की आमच्या महिला उघड्यावर शौचालयावर बसतात. ती इतकी लाजिरवाणी गोष्ट असताना सुद्धा ग्राम ग्रामपंचायत किंवा ग्रामपंचायतल्या अधिकारी काहीही अ, पुढ- पुढाकार घेत नाहीये. त्याबद्दल आम्ही त्यांचा निषेध करतो. पण आमच्या ह्या अ, आंदोलनाला आम्हाला ती काय दाद देत देत नाही, ती आमचं काय ऐकून घेत नाही, ती त्यांचं तीच खरं करते. ती आम्हाला उलट मागं पडायला अ, प्रोत्साहन करते की तुम्ही समजून घ्या, तुम्ही आम्हाला साथ द्या म्हणून. म्हणजे त्यांचं म्हणणं काय, आम्ही त्यांना साथ द्यावी, ते म्हणतील तसं आम्ही वागायचं. ती जर इकडं सारखं तिकडं सारखं आम्हाला इथं बांधू द्या तिथं बांधू द्या असं म्हणलं की त्यांनी आज त्यांचं म्हणणं आम्ही मान्य केलं पाहिजे. याच्यासाठी आमच्यावर दबाव आणला जातो. त्यासाठी आम्ही हे अ, आंदोलन करत आहोत. जय हिंद.
शिरढोण येथे जी घटना घडली, तेथील महिलांचे जे शौचालय आहेत ते पाडण्यात आलं. जे कोणी दोषी आहेत, जे कोणी जातीवादी मानसिकतेतून तिथं अ, ते जे संडास पाडलेलं आहे त्यांच्यावर खऱ्या अर्थानं सी ओ मॅडमने कारवाई करणं गरजेचं होतं. सी ओ मॅडम ह्या महिला आहेत आणि त्या जाणीवेतून सी ओ मॅडमनी त्यांच्यावर कारवाई केली नाही. आमची मागणी एवढीच आहे की जो कोणी याच्यामध्ये दोषी आहे त्या जातीवादी समाजकंटकावर अनुसूचित जाती जमाती कायद्याअंतर्गत त्याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि त्याला पाठीशी घालणारे जे बी डी ओ आहेत, गटविकास अधिकारी आहेत, सरपंच आहेत आणि ग्रामसेवक आहेत त्यांचं निलंबन झालं पाहिजे.
आज शिरढोण गावातील माझ्या माता भगिनी या ठिकाणी आमरण उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आलेल्या आहेत. रिपब्लिकन सेनेने हा जो विषय आहे तो माझ्या मागासवर्गीय समाजातील महिलांची आठ जी संडास होती ती पाडली गेली आणि पाडल्यानंतर आम्ही ज्यावेळेस निवेदनं दिली, याच्या आधीसुद्धा मी नऊ दिवस आंदोलन केलं होतं, त्यावेळेस त्यांनी एक गाडी वाळूची आणि कडीची टाकून आमची दिशाभूल केली आणि त्या त्यांना त्यांनी काम काही चालू केलं नाही. एक तर आपल्या कोरेगावच्या बी डी ओ मॅडम महिला आहेत, D Y S P madam महिला आहेत, आपल्या सी ओ महिला आहेत आणि या तिन्ही अधिकारी महिला असताना माझ्या मागासवर्गीय समाजातील महिलांना न्याय देऊ शकत नाही, ही मोठी शोकांतिका आहे. ज्या समाजकंटकानं ते जे सी बीच्या साह्यानं पाडलेलं आहे त्याला तात्काळ अटक करावी, बी डी ओ, ग्रामसेवक आणि सरपंच यांना तात्काळ निलंबित करावं या मागण्यासाठी आम्ही आमचे जिल्हाध्यक्ष विशालजी भोसले आमरण उपोषणाला बसलेले आहेत. रिपब्लिकन सेना सातारा जिल्ह्यातील एकाही मागासवर्गीय समाजातील व्यक्तीवरती अन्याय झालेला खपवून घेणार नाही, जशास तसं उत्तर द्यायची भूमिका रिपब्लिकन सेनेची आहे. आम्ही बाबासाहेबांच्या अवलादी आहोत, त्यांनी आमच्या हातात आज लेखणी दिलेली आहे, पण वेळ प्रसंग आल्यानंतर कुणीही आम्हाला कायदा हातात घ्यायला लावू नये ही कळकळीची विनंती करतो. आणि या सातारा जिल्ह्यात कुणीही माझ्या मागासवर्गीय समाजावरती अन्याय करू नये ही विनंती करतो. आणि हे जोपर्यंत ही संडास बांधली जात नाहीत तोपर्यंत आमरण उपोषण हे चालूच राहील, तोपर्यंत आम्ही रिपब्लिकन सेना थांबणार नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो. जय भीम, जय संविधान.